शेट्टी शेट्टी महेश दादा शिवाय आहेच कोण? महेश दादा शिवाय आहेच कोण? महेश दादा, महेश दादा.
अ, जर तुम्ही निवडून आलात तर या प्रभागातील काय समस्या आहेत आणि तुमचा विकासाचा अजेंडा पुढे काय असणार आहे?
प्रथमतः तरुण पिढीला रोजगार नाही आहे, तो रोजगार कसा उपलब्ध करता येईल याची मी काहीतरी तरतूद विचारेन प्रशासनाला आणि त्या पद्धतीने मी तो प्रोत्साहित करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. विषय राहिला कचऱ्याचा वगैरे ढिगारा वगैरे, गाड्या गाड्या वेळेवर येत नाही, कचरा उचलता जात नाही, तोही उचलून वेळेवर त्या पद्धतीने मी घेत जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर नशामुक्ती, तरुण पिढी नशेला जाणार नाही आहारी, तसं काहीतरी उपाययोजना करेन. अक्षरशः मी हे बोलत बसणार नाही की कोणाला हे ओळखपत्र पाहिजे का, काय बोलतात त्याला, उत्पन्नाचा दाखला पाहिजे, इकडे ये ऑफिसमध्ये तिकडे, हे मी बोलत बसणार नाही. मी डायरेक्ट त्यांनी फोन करावं त्यांच्याकडे विदिन हाफ अँड आवर्समध्ये, म्हणजे अर्धा तासामध्ये त्यांच्याकडे तो पोचला जाईल, याची मी तरतूद शंभर टक्के करेन.
दादा, प्रभाग क्रमांक एकशे तेरा मध्ये लढत जोरदार आहे, तर हे आव्हान तुम्ही आता कसं स्वीकारलंय?
मी डायरेक्ट वन टू वन आपलं डायरेक्ट मी मतदारांची भेट घेतोय. त्यांचा प्रतिसाद मला चांगला आहे, कारण त्यांना माहिती आहे महेश गोळे हा नुसता कार्यकर्ता नाही, काम करून दाखवणार आहे. आत्तापर्यंत आपण भरपूर कामं केले सोसायटीमध्ये व गटारापासून नालीपासून सोसायटीमध्ये डबे पुरवण्यापर्यंत आपण सर्व कामं त्यांची केलेली आहेत. ते मला स्वतःहून बोलूनच मिटिंग वगैरे लावत आहेत. आता मी आलो इथे बालाजी हाईटमध्ये, त्यांनी चांगला मला प्रतिसाद दिला. ते म्हणले तुमचाच विजय होणार भाऊ, काही टेन्शन घेऊ नका. मी
मतदार राजाला काय आवाहन कराल?
मी महेश गोळे मतदाराला एवढंच म्हणेन की तुम्ही मला एक संधी द्या, या संधीचं सोनं मी शंभर टक्के करेन. आणि माझी निशाणी आहे शिट्टी. ह्या पंधरा तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आवर्जून मतदार केंद्रामध्ये जाऊन शिट्टी या निशाणीवर सहा नंबरचं बटनावर दब बटन दाबून तुम्ही योग्यरीत्याने मला निवडून द्या, हीच विनंती.